वरची पेठ राजापूर आपल्या समोर उंच उंच मनोरे असताना आतापर्यंत 6 थराचे प्रात्यक्षिक 6 थराचं पाहिलंय, जे संभाजीनगर गुरववाडीचा संघ आणि गांगो माऊली फोंडा संघ. हॅलो, अतिशय सुरेख मनोरे असताना सर्वांच्या उत्कंठा शिगेला पोचले. वरचीपेठ राजापूरसाठी सर्वांच्या शुभेच्छा आहेत की त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होऊ देत. अतिशय चांगले प्रयत्न आहेत. 1, 2, 3, 4, पाचवा थर लागलाय. सहाव्या थराचा गोविंदा जातोय. पाचवा थराचा गोविंदा त्याला हात देतोय. सहाव्या थराचा गोविंदा सलामी देतोय. जोरदार टाळ्या स्वागत करा. ऑर्केस्ट्रा तुफान सुरू होऊ देत आपला मनोरंजनाचा कार्यक्रम. ऑर्केस्ट्रा तुफान मध्ये ब्रेक देऊ नका. प्रेक्षकांनी ब्रेक दिला तर कार्यक्रम तसाच राहील. प्रेक्षकांनी हात द्या, प्रेक्षकांनी हात द्या.
सर्वांनी शांत राहा.
सर्वांनी विनंती आहे, स्टेजच्या बाजूला.